नमस्कार, मी योगिता पाचारणे. PDF चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. राजगुरुनगर नगरपरिषद निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 1 मधून मनोज खंडू थिगळे यांनी नगरसेवक पदाकरता अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करत निवडणुकीच्या रिंगणात जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. थिगळस्थळ परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन त्यांना पाठिंबा दर्शवत हा उमेदवारी अर्ज दाखल केला. मनोज थिगळे यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या वेळी थिगळस्थळ भागातील महिला, तरुण आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. कार्यकर्त्यांच्या घोषणांच्या साथीने त्यांनी निवडणूक कार्यालयाकडे कूच केली आहे. या शक्ती प्रदर्शनामुळे प्रभाग क्रमांक 1 मधील निवडणुकीचे वातावरण तापले असून थिगळे यांनी आपली उमेदवारी किती गांभीर्याने घेतली आहे हे दिसून आले आहे. यावेळी बोलताना थिगळे यांनी सांगितले की मी कोणत्याही पक्षाकडून नाही, तर थिगळस्थळमधील सामान्य नागरिकांचा प्रतिनिधी म्हणून निवडणूक लढवत आहे. परिसरातील नागरिकांनी एकत्र येऊन माझ्यावर विश्वास ठेवून हा उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि प्रभागाचा विकास साधण्यासाठी मी कटिबद्ध आहे. स्थानिक नागरिकांनी देखील थिगळे यांच्या उमेदवारीला सक्रिय पाठिंबा दर्शवून आमचा माणूस आमचा उमेदवार अशा भावना व्यक्त केल्या. मनोज थिगळे यांच्या या अपक्ष उमेदवारीमुळे प्रभाग क्रमांक 1 मधील नगर परिषद निवडणूक आता अधिक चुरशीची होणार असल्याचे संकेत मिळत आहेत.